नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. गोकुळ अष्टमी निमित्त आज आपण GovindLadu कसे करायचे हे बघणार आहोत. याला सुदामा लाडू असे देखील म्हणतात. करायला अगदी सोपे आणि खाण्यासाठी तितके टेस्टीसुद्धा. अगदी झटपट होतात हे लाडू. प्रत्येक घरात नैवेद्यासाठी हे वेगवेगळे प्रकार आपण केले जातात, पण अशा प्रकारे तुम्ही एकदा हा लाडू करून बघा, अतिशय टेस्टी आणि झटपट तयार होतो. आपण हे लाडू करताना तेल तूप अजिबातही वापरलेले नाही आहे, त्यामुळे हे लाडू अगदी महिनाभर 2 महिनेसुद्धा खराब होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम दाणेदार लाडू आपली तयार झाली आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे घरचेच पोहे, जे पासून आपण कांदा पोहे बनवतो ना, तेच पोहे मी इथे वापरलेले आहेत. तर वजनी प्रमाणात म्हणाल तुम्ही हे, तर 200 ग्राम पोहे मी इथे घेतलेले आहेत. तर एका कढईमध्ये आपल्याला ह्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे पोहे कोणत्याही प्रकारचे असतील ना, तुम्ही ते वापरले तरी चालतील. अगदी पातळ, जाड कोणत्याही प्रकारचे तुम्ही इथे वापरू शकता. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. 2 मिनटं इथे पोहे मी छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहे. बघा हाताने बघा, तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धी वाटी ते मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत. डाग पडेपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम आता आपले हे शेंगदाणेसुद्धा इथे भाजला गेले आहेत. हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पटकन भाजलं जातं. आणि त्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा खसखससुद्धा घालायची आहे. थोडंसं भाजत आलं ना की त्यानंतर आपण याच्यामध्ये खसखस घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओलं खोबरं जरी वापरलं ना तरीही चालेल. फक्त नैवेद्यासाठी आपल्याला करायचे आहे ही सुदामा लाडू, तर तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. पण जर तुम्हाला हे लाडू स्टोअर करून ठेवायचे असतील, 1 ते 2 महिने ठेवायचे असतील टिकून, तर तुम्ही याच्यामध्ये सुकं खोबरं वापरा. शेंगदाण्याची इथे मी सालं काढून घेतलेली आहेत. सालं काढून आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये आता वाटून घ्यायचे आहेत. छान असं बारीक वाटायचं आहे. हाताने सुद्धा छान असं चुरा होत आहे बघा. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. ज्या मापाने आपण पोहे घेतलेले ना त्याच मापाने आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. अगदी समप्रमाणात आपण हे तयार घेतलेलं आहे मिश्रण. तुम्ही बघू शकता बघा, छान असं इथं लाडू तयार होतात. लाडू तयार करण्यासाठी मी तेल किंवा तुपाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा लाडू छान असे बाइंडिंग होत आहेत. तर त्यानंतर इथे मी वेलची पूड घातलेली आहे आणि थोडीशी आपल्याला जायफळ पूडसुद्धा घालायची आहे. सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तुमचे जर लाडू वळत नसतील तर तुम्ही एक चमचा साधारण तूप घातलं ना तरी चालतील, पण अजिबातही तुपाचा इथं वापर आपण केलेला नाही आहे, तरीसुद्धा लाडू छान असे वळल्या जात आहेत. ज्या लाडूसाठी आपण शेंगदाणे गूळ वापरलेला आहे आणि त्यामुळे हे थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे आपण याला तुपाचासुद्धा वापर केला नाही आहे. थोडीशी खसखस घ्यायची आहे, त्यावर अशी लावून घ्यायची आहे, त्यामुळे दिसायला लाडू आपला खूप छान दिसेल. तुम्ही बघू शकताय बघा, लाडू आता अशा प्रकारेच मी सर्व तयार करून घेणार आहे. तर नैवेद्यासाठी तयार झालेले आहे आपले हे सुदामा लाडू. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्कीच नैवेद्यासाठी करून बघा. अगदी झटपटसुद्धा तयार होतात आणि कमी साहित्यातसुद्धा तयार होतात. खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतात. नैवेद्यासाठी सुंठावडा किंवा आपण सुदामाचे पोहे तर करतोच, पण अशा पद्धतीने तुम्ही हे सुदामा लाडू नक्कीच करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.